बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा झाल्यानंतर नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आले आहेत. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वितरित करण्याबद्दल सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत आणि त्याचबरोबर सरकारने या ठिकाणी eKYC करण्याबद्दल देखील अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता eKYC बद्दल देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील तर अशा सर्वच लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. कारण की आता सरकारने नवीन नियम या ठिकाणी लागू केले असून आता 17व्या हप्त्याकरिता या ठिकाणी सरकारने काही कामे करण्याचे सांगितले आहे. आता सरकारने नवीन नियम लागू केले असल्यामुळे ज्या महिला किंवा ज्या लाडक्या बहिणी या नियमामध्ये बसत असतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन यादी जाहीर करण्यामध्ये येत आहे आणि या नवीन यादीमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींचं नाव येईल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता नेमका 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि या ठिकाणी सरकारने आता लाडक्या बहिणींना कोणती दोन कामे करायला सांगितले आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे आणि ती दोन कामे केली तरच तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये येईल आणि ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये येईल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणजेच की या ठिकाणी 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, त्याचबरोबर तुमचं नाव या ठिकाणी यादीमध्ये आहे की नाही आणि यादीमध्ये नाव येण्यासाठी आता सरकारने कोणती कामे करायला सांगितले आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. जर तुम्हाला देखील या ठिकाणी 17व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळवायचे असतील, जर तुमच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा झाला असून तुम्ही देखील 17वा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाखाहून अधिक लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा झाल्यानंतर आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा या ठिकाणी आता राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी आता मोकळा झालेला आहे. लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता सर्वच लाडक्या बहिणींना तर माहीतच असेल की येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकासाठी सरकार आता लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करेल आणि आता निवडणुका आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येतील. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी बघायला मिळत आहे. आता सविस्तर अशी माहिती बघणार आहोत आपण. प्रत्येक या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की आमचा या ठिकाणी हप्ता बंद होऊ नये, आमचा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालूच राहावा, तर त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना काही कामे करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे आणि ती कामे केली तरच तुमच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा होणार असल्यामुळे ही या ठिकाणी कामे करणे अत्यंत आवश्यक आहे आणि कोणती कामे करावी लागणार ते देखील आपण बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी आता दररोज सुमारे 4 ते 5 लाख महिलांची eKYC प्रक्रिया आता पूर्ण होत आहे आणि आजपर्यंत साधारणतः 1 कोटी महिलांनी eKYCची प्रक्रिया ही पूर्ण केली आहे. आता सर्वच या ठिकाणी लाडक्या बहिणींना माहीतच असेल की सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता eKYC का करावे असा देखील बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आता पाहू शकता, आता eKYC का करावे तर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे, कारण की आता eKYC करणे सरकारने अनिवार्य केले असल्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींना eKYC करणे या ठिकाणी अनिवार्य आहे. जर तुम्ही अद्याप देखील eKYC केली नसेल तर तात्काळ eKYC करा, कारण की सरकारने eKYC करण्याचे या ठिकाणी आव्हान केले आहे. जर तुम्ही eKYC केली तरच तुमच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. आता बघा या ठिकाणी सरकारने काय सांगितले आहे, तर आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि या यादीमध्ये फक्त कोणत्या लाडक्या बहिणींचं नाव या ठिकाणी येणार, तर ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी 2 कामे करतील तर अशाच लाडक्या बहिणींचं नवीन यादीमध्ये नाव येणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना काही कामे करण्याच्या ठिकाणी सांगण्यामध्ये आले होते आणि यामधील पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की eKYC. आणि तुम्ही जर eKYC केली तरच तुमचं या ठिकाणी नाव यादीमध्ये येईल आणि यादीमध्ये नाव आलं तरच तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील. आता पहिलं महत्त्वाचं काम या ठिकाणी काम कोणतं आहे, तर तुम्हाला eKYC करावी लागणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणी eKYC करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणी असं विचारत आहेत की eKYC का करावी, तर बघा या ठिकाणी योजनेमध्ये कोणतीही अपात्र व्यक्ती लाभ घेऊ नये यासाठी लाभार्थ्यांची ओळख आणि पात्रता या ठिकाणी निश्चित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे. eKYC पूर्ण न केल्यास लाभार्थ्यांचा हप्ता हा बंद केला जाऊ शकतो. थेट लाभ हस्तांतरित म्हणजेच की डीबीटी चालू ठेवण्याकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, या ठिकाणी डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींची डीबीटी ही सुरू असणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याकरिता सरकारने ई केवायसी करणे बंधनकारक केले आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. जर तुम्ही अद्याप देखील ई केवायसी केली नसेल तर तात्काळ ई केवायसी करा आणि ई केवायसी केली तरच तुमचं या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या यादीमध्ये नाव येईल, अन्यथा तुमचं या ठिकाणी नाव वगळलं देखील जाऊ शकतं. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी चालू ठेवायचा असेल तर त्याकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता हे झालं पहिलं महत्त्वाचं काम आणि त्यानंतर आता दुसरं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर बघा, ते म्हणजेच की सरकारने या ठिकाणी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करण्याचं देखील या ठिकाणी सांगितलं आहे. आता दुसरं काम सर्वच लाडक्या बहिणींना करायची गरज नाही, मात्र आता या ठिकाणी कोणत्या लाडक्या बहिणींना दुसरं काम करायचं आहे तर बघा, ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींना दुसरं काम करायचं आहे. आणि दुसरं काम म्हणजे जर तुमचं या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. ही दोन कामे ज्या महिला करतील, ज्या लाडक्या बहिणी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जातील. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बघा, राज्यातील साधारणतः 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलमध्ये आता लवकरच बदल देखील करण्यामध्ये येणार आहे, कारण की या ठिकाणी पाहू शकता आता योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेमध्ये अडचणी येत असल्यामुळे लाडक्या ताईंसाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता पोर्टलमध्ये बदल करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. कारण की आता सरकारने सांगितले आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींनी ई केवायसी पूर्ण केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने सरकारने वारंवार आता लाडक्या बहिणींना ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले असून आता या ठिकाणी लाडक्या बहिणींनी ई केवायसी करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर ई केवायसी करताना कोणतेही चूक करू नका, नंतर पडताळणी होईल आणि जर चूक आढळल्यास तुमचा हप्ता हा बंद केला जाईल. म्हणजेच की ई केवायसी करताना देखील या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिला आहे. अर्जंट आणि महत्त्वाची सूचना सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून ई केवायसी करताना कोणतीही चूक करू नका असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. जर ई केवायसी करताना काही चूक झाली तर तुमचा हप्ता या ठिकाणी बंद देखील केला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा झाला आहे अशा देखील लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे अनिवार्य आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणी असं म्हणत असतील की आम्ही तर ई KYC केली नाही आणि आमच्या खात्यावरती 15वा आणि 16वा हप्ता या ठिकाणी जमा झाला आहे. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून 17व्या हप्त्यापासून ई KYC करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ई KYC केली आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी ई KYC केली नसेल तर अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा आणि 16वा हप्ता जमा झाला आहे. मात्र 17व्या हप्त्याच्या लाभाकरिता ई KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणी ई KYC करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की आचारसंहितेमध्ये हप्ता मिळणार का? तर याचं उत्तर या ठिकाणी आयोगाने स्पष्ट केलं असून आचारसंहितेमध्ये देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा नियमितपणे मिळणार आहे. म्हणजेच की आचारसंहिता सुरू असले तरी लाडकी बहीण योजनेवरती कोणताच परिणाम होणार नाही. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर बघायचं झालं तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, तर अशा महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू ठेवण्याकरिता ई KYC पूर्ण देखील असणे अत्यंत आवश्यक आहे. ई KYC जर तुम्ही केली नसेल तर लवकरात लवकर ई KYC करून घ्या. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा केले जात असून वर्षाकाठी साधारणतः 18,000 रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत आहे. आतापर्यंत 16 हप्ते जमा झाले असून आता 17वा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता काही या ठिकाणी महत्त्वाच्या म्हणजेच की काही सूचना देखील आहेत आणि काही महत्त्वाच्या गोष्टी देखील लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर ई KYC पूर्ण करण्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मुदत देण्यामध्ये आले असून वेळेमध्ये ई KYC करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा हप्ता हा बंद केला जाऊ शकतो. आणि या ठिकाणी आता प्रत्येक वर्षी लाडक्या बहिणींना ई KYC करावे लागणार या ठिकाणी करावे लागणार आहे. दरवर्षी जून महिन्यामध्ये योजनेच्या लाभार्थ्यां म्हणजेच की योजनेच्या लाभार्थ्यांना ई KYC करण्याचे सरकारने सांगितले आहे. आता बघा, जून महिन्यापासून सरकारने ई KYC करण्याचे सांगितले असून प्रत्येक वर्षी या ठिकाणी तुम्हाला जून महिन्यामध्ये ई KYC करावे लागणार आहे. तुम्ही आता या वर्षी या ठिकाणी ई KYC केली असेल म्हणजेच की तुमची ई KYC प्रक्रिया पूर्ण असेल तर यानंतर आता तुम्हाला जून महिन्यामध्ये म्हणजेच की या ठिकाणी जून 2026 मध्ये तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर दरवर्षी लाडक्या बहिणींना जून महिन्यामध्ये ई केवायसी करणे सरकारच्या माध्यमातून अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. आता लाडकी बहीण योजनेमधून बऱ्याच महिलांना अपात्र देखील करण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो मूळ उद्देश आहे तो या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि गरजू महिलांसाठी या ठिकाणी आर्थिक मदत देणे हा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा उद्देश असून या योजनेमध्ये काही महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता ज्या महिला बोगस पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. फक्त ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी वर्ग होत आहे. आता बघा, आतापर्यंत 16 हप्ते जमा झाले असून आता 17व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू होत आहे. डीबीटीच्या माध्यमातून राज्यातील साधारणतः या ठिकाणी 2 कोटी 35 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आता वर्ग करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून यादी जाहीर करण्यामध्ये येत असून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. आता नेमका 17वा हप्ता कधी मिळणार तर बघा, या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने अधिकृत तारीख जाहीर केली नसली तरी लवकरच या ठिकाणी 17वा हप्ता देखील मिळण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आता 17वा हप्ता लवकर का मिळणार तर येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करेल. आता प्रत्येक वेळेस सरकारला हप्ता देण्यास या ठिकाणी उशीर होत आहे. ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता देखील या ठिकाणी उशिरा जमा झाला असल्यामुळे 17वा हप्ता देखील लवकरात लवकर जमा करावा अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे आणि सरकार ही मागणी या ठिकाणी पूर्ण करेल असं देखील सांगण्यामध्ये येत आहे. कारण की निवडणुका असल्यामुळे सरकारला लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यानुसार आता लवकरच 17वा हप्ता देखील या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि काही या ठिकाणी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून असं देखील सांगण्यामध्ये येत आहे की निवडणुका असल्यामुळे सरकार 17वा आणि 18वा हप्ता या ठिकाणी एकत्र देऊ शकते असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. कारण की या ठिकाणी निवडणुका असल्यामुळे सरकार लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे निर्णय घेऊन लाडक्या बहिणींना खुश देखील करेल असं देखील या ठिकाणी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून सांगण्यामध्ये येत आहे. आता बघा, या ठिकाणी 17वा हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि 18व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये देखील जमा होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. मात्र सध्या जी माहिती समोर आली आहे त्यानुसार येत्या 5 ते 10 दिवसांमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील अशी या ठिकाणी शक्यता आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.